जय शिवराय मित्रांनो, कालपासून संभाजी भिडे गुरुजींच्या वक्तव्यावरती अनेक न्यूज चॅनल, अनेक समाज माध्यमांनी विषय उचलून धरलेला आहे. संभाजी भिडे गुरुजींनी काहीतरी वादग्रस्त वक्तव्य केलंय असं त्यांचा दावा आहे. खरं तर 6 जून ही तारीख बरखास्त करा आणि त्याऐवजी तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर साजरा करा, ही संभाजी भिडे गुरुजींची मागणी होती. परंतु समाज माध्यमांनी, प्रसार माध्यमांनी याला उलट वळण दिलेलं आहे. समाज माध्यमांनी त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केलेला आहे आणि तो विपर्यास ऐकून काही संघटना ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. मुळातच या संघटना संभाजी भिडे गुरुजींच्या सतत विरोधातच असतात. या संभाजी भिडे गुरुजींच्या कायमच विरोधात असतात, कारण संघटन कौशल्य जे संभाजी भिडे गुरुजींकडे आहे ते कोणाकडेही नाही. मीडियाने काही असे मुद्दे उचलून धरलेले आहेत. मीडियाने त्या भिडे गुरुजींची पूर्ण बातमी पसरवलेली नाहीये, कारण ते लाचार आहेत. त्यांना त्या विषयांवरती त्यांची पोटं भरत असतात. विषयाचा विपर्यास करण्यावरतीच त्यांचे व्ह्यूज वाढत असतात, त्यांचे रेटिंग्स वाढत असतात आणि त्यांची पोटं पाणी त्यावरच चालत असतात. त्यामुळे त्यांना बोलण्यामध्ये अर्थ नाहीये. पण भिडे गुरुजींचं वक्तव्य आणि त्या वक्तव्याचा विपर्यास यामध्ये कितीतरी फरक आहे, हा शिवभक्तांनी सगळ्यात आधी समजून घेतला पाहिजे. मी आता काही बातम्यांची हेडिंग वाचून दाखवतो. त्या बातम्यांची हेडिंग ऐकून असंच वाटेल की संभाजी भिडे गुरुजी हे संपूर्णतः देशद्रोही आहेत, हे त्यांचं वक्तव्य देशद्रोहीपणाचंच आहे. हे मी तुम्हाला काही त्यातली हेडिंग वाचून दाखवतो. 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा बरखास्त करा, शिवराज्याभिषेक सोहळा बंद करा, शिवद्रोही संभाजी भिडेची मागणी. आणि एका एका वृत्तवाहिनीने तर असं हेडिंग टाकलंय की त्याचं हेडिंग पाहिल्याच्या नंतर आतमध्ये काय दडलंय हे पाहण्यासाठी लोकांनी अक्षरशः जीव दिला असेल. आणि ते हेडिंग मी तुम्हाला सांगतो, संभाजी भिडेंकडून शिवराज्याभिषेकावर बंदीची मागणी. खरं तर मीडियाला बोलण्यासारखं काहीच नाहीये, हा त्यांचा पोटा पाण्याचा धंदा आहे. परंतु आपण आपली बुद्धी गहाण ठेवली आहे का? आपल्याला आपली वैयक्तिक विचारधारा आहे की नाही, हा मुद्दा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला झालेला आहे. जर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी हा मुहूर्त छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी या मुहूर्तावरती त्यांनी राज्याभिषेक सोहळा संपन्न केलाय, तर मग तुम्ही आम्ही त्यांच्या राज्याभिषेकाला तिथीनुसार न करता तारखेनुसार करणारे कोण?
मुळातच छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच इंग्रजांच्या कॅलेंडरला मानलं नाही. का? इंग्रजांचे ते कधीही गुलाम झाले नव्हते. आज आपण स्वातंत्र्यानंतर इंग्रजांच्या अनेक गोष्टींचे गुलाम झालेलो आहोत आणि हे आपण मान्य केलं पाहिजे. गेल्या 76 वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची राज्याभिषेकाची तारीख 6 जून झालेली आहे. 6 जूनवर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता ही 6 जून म्हणजे हा कुठेतरी आपल्या डोक्यावरती असलेला इंग्रजांच्या गुलामीचा पगडा आहे. आपण आजही इंग्रजांच्या कॅलेंडरचे गुलाम झालेलो आहोत. मुळात त्यांचं हे कॅलेंडर, ग्रेगरियन कॅलेंडर, आपल्या हिंदू पंचांगाला त्यांनी इंग्रजांनी त्यांच्या युरोपमध्ये पाठवलं आणि त्या युरोपियांनी त्यांच्या आपल्या पंचांगावर संशोधन करून त्यांच्या येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस जो 25 डिसेंबर, ती येशू ख्रिस्ताचा ख्रिसमस 25 डिसेंबरला येत होता. तो कधी पावसाळ्यात येत होता, कधी हिवाळ्यात येत होता, कधी उन्हाळ्यात येत होता. परंतु आपल्या पंचांगानुसार त्यांनी जेव्हा त्यांचं इंग्रजांचं कॅलेंडर बनवलं, त्या कॅलेंडरनुसार मग त्या येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस, येशू ख्रिस्ताचा ख्रिसमस 25 डिसेंबरला आणि थंडीच्या दिवसातच यायला लागला. अशी जर ही त्यांच्या कॅलेंडरची पार्श्वभूमी असेल, मग आपल्या हिंदू पंचांगाला आपण किती जुमानलं पाहिजे याचा तुम्हीच विचार करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या हिंदू कॅलेंडरनुसार, या हिंदू पंचांगानुसार जे लोक तिथीनुसार साजरी करण्यासाठी, राज्याभिषेक साजरा करण्यासाठी विरोध करतायत, ते मुळात कोण आहेत? ते मुळात हिंदू नाहीत, हा मी दावा करतो. कारण जर ते हिंदू असते तर त्यांनी तिथीला कधीच विरोध केला नसता आणि ते हिंदू नाहीत याचा एकमेव पुरावा म्हणजे त्यांना ही तिथी नको आहे. कारण तिथी म्हटलं की तुमचं हिंदू पंचांग आलं, हिंदू कॅलेंडर आलं. जर त्या हिंदूंना, जर त्या गैर हिंदूंना तुमचं कॅलेंडरच नकोय, तुमचा धर्मच नकोय, तुमची तिथी नकोय, तुमचा वार नकोय, तर त्यांची मागणी तारखेनुसारच असणार. आणि त्यांना त्यांच्या वैयक्तिक धर्माची तारीख नाहीये, त्यांना त्यांच्या वैयक्तिक धर्माचं कुठलंही कॅलेंडर नाहीये, तर त्या इंग्रजी कॅलेंडरनुसारच ते मागणी करणार, कारण आता सध्या तेच अवेलेबल आहे. मग आपली बुद्धी आपण गहाण ठेवली आहे का यांच्या कॅलेंडर समोर? आपला आपल्या स्वतःला काही स्वतःची विवेक बुद्धी आहे की नाही? आपण विचार करण्याची आपली स्वतःची विचारधारा असायला पाहिजे का नको? संभाजी भिडे गुरुजींनी जे वक्तव्य केलंय त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की 6 जूनला बरखास्त करा, 6 जूनला राज्याभिषेक करू नका, परंतु तिथीनुसार शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्येष्ठ शुद्ध तृतीयेला तुम्ही साजरा करा. यात चुकीचं काय? काही समाजातल्या बांडगुळांना संभाजी भिडे गुरुजींनी तोंड जरी उचकलं तरी लगेच त्यांना अंगावर धावून जायला आवडतं.
कारण एकच आहे की संभाजी भिडे गुरुजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्तगट त्यांच्या धारकऱ्यांमध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. त्या धारकऱ्यांना, लाखो धारकऱ्यांना त्यांनी निर्व्यसनी बनवण्याचं काम केलेलं आहे. लाखो धारकऱ्यांना त्यांनी चांगल्या मार्गावर चालवण्याचं काम केलेलं आहे आणि हेच काही संघटनांना पाहवत नाही आणि म्हणूनच या संघटना या भिडे गुरुजींना कायमच विरोध करत असतात. त्यात आपल्या समाज माध्यमांचा विषयाचा विपर्यास करण्याची जी कला त्यांच्यामध्ये आहे त्या कलेचा सुद्धा या संघटनांना कुठेतरी फायदाच होतो. एकदा भिडे गुरुजी काही म्हटले की त्यांच्या विरोधातल्या लोकांकडे जाऊन पुन्हा त्यांचं का त्या वादग्रस्त वक्तव्यावरती, वादग्रस्त नव्हतंच ते, पण भिडे गुरुजींच्या वक्तव्यावरती लगेच दुसरं कोणाचं काय स्टेटमेंट येत आहे त्यावरच त्यांचं पोट पाणी चाललंय. दिवसभरातून 100 वेळा जर यांनी ब्रेकिंग न्यूज हा शब्द उच्चारला नाही तर यांचं पोट पाणी चालणार नाही, यांच्या घरातली चूल सुद्धा पेटणार नाही, एवढी वस्तुस्थिती आहे यांच्या घराची. पण मग आपण काय करतोय? आपण त्यांचं ऐकून तेच करत बसायचं का? त्यांनी विरोध केला मग आपण पण विरोधच करायचा का? मुळात त्यांनी समाज माध्यमांनी या गोष्टीला विरोध केलेला नाहीये, पण विरोधार्थी त्यांनी फक्त भूमिका त्यांची मांडून दाखवलेली आहे. मग आपले डोळे काय करतायत? आपल्याला हे दिसत नाहीये का? आपण आपल्या वैयक्तिक विचारधारा आपल्याला कुठे आहे की नाही या गोष्टीची विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. फक्त जुळतंय म्हणून एकच धून 6 जून, जगात भारी 19 फेब्रुवारी, जुळतंय म्हणून काहीतरी छान वाटतंय म्हणून सोडा. का सुटत नाहीये ते? का आपल्याला तिथी नकोय? का आपल्याला त्या इंग्रजांच्या गुलामगिरीच्या कॅलेंडरनुसारच चालायचंय आणि किती दिवस चालायचंय? आज आपले आपले वैयक्तिक वाढदिवस असतील, तुमची अॅनिव्हर्सरी असेल, आपण आता त्या तिथी तर विसरूनच गेलोय. जी तिथी आपल्या लग्न सोहळ्याला आपल्या वाडवडिलांनी तिथी जुळवून आणली होती, जो मुहूर्त जुळवून आणला होता, तो मुहूर्त कुणाच्या लक्षात आहे? नाही, पण आपल्या लक्षात फक्त तारीख राहते. मग आपण आपल्या जन्माची तिथी तर आपल्याला स्वतःला सुद्धा माहित नसणार आहे, ठीक आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची तारीख माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माची तिथी माहिती आहे, संभाजी महाराजांच्या जन्माची तिथी माहिती आहे, शिवराज्याभिषेकाची तिथी माहिती आहे, मग आपण त्या तिथीला का साजरं करत नाहीये? शिवाजी महाराजांनी वैयक्तिक त्यांच्या आयुष्यात, त्यांच्या हयातीत कधीही इंग्रजांची गुलामी केली नव्हती. मुळात इंग्रजांना आणि पोर्तुगीजांना छत्रपती शिवाजी महाराजांचा धाक होता. आणि आज आपण काय करतोय तर त्या जगज्जेत्या महाराजांचा राज्याभिषेक त्या गुलामगिरीत अडकलेल्या त्या इंग्रजांच्या कॅलेंडरला अनुसरून आपण साजरा करतोय.
माझं जर काही चुकत असेल तर मी क्षमा मागतो. माझ्या जर काही चुका या वक्तव्यामध्ये तुम्हाला वाटत असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर या समाजामध्ये अनेक समाजकंटक बोकाळलेत भिडे गुरुजींच्या विरोधात बोलण्यासाठी, त्यांना तुम्हाला आवर घालता येत नसेल तर हा व्हिडिओ, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांना आवर घालण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर या विषयावर बाजू मांडण्याचा प्रयत्न करा. बाजू मांडण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना विरोध केला पाहिजे. विरोध तुम्हाला करावाच लागेल आणि तुम्हाला जर विरोध होत नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर शिवाजी महाराजांनी, पुन्हा एकदा सांगतोय, शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकासाठी तिथी निवडली होती तर त्या तिथीनुसारच राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला पाहिजे असं मला वाटतं. यावर जर कुणाला काही बोलायचं असेल कमेंटमध्ये तुम्ही तुमची मतं मला नक्की कळवा आणि जर माझ्या मताशी तुम्ही सहमत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.